नमस्कार, Smitas Cloud Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. dodkyachi bhaji म्हटली म्हणजे लहान मुलंच काय, मोठे देखील नाक मुरडतात. पण या दोडक्याचीच मिश्र डाळी घालून पौष्टिक, चवीला अप्रतिम लागणारी आमटी बनवली तर लहानांपासून मोठे देखील अगदी आवडीने खातील. दोडक्याची ही पौष्टिक आमटी तुम्ही भात, भाकरी, चपाती कशासोबतही अगदी काला मोडून खाऊ शकतात. आमटी बनवण्यासाठी मी दोन चमचे तुरीची डाळ, एक चमचा मुगाची डाळ आणि एक चमचा मठाची डाळ घेतली आहे. तुमच्याकडे मठाची डाळ नसेल तर इतर कुठलीही डाळ तुम्ही घेऊ शकता. या मिश्र डाळी स्वच्छ धुवून कुकरला लावून वरण शिजवतो तशाच शिजवून घ्या. डाळी शिजेपर्यंत दोडकं कापून आमटीसाठी लागणारं इतर साहित्य तयार करा. पिलरने दोडक्याच्या शिरा काढून छोट्या तुकड्यांमध्ये कट करा. तसेच खलबत्त्यात एक छोटा चमचा जिरं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडं किसलेलं सुकं खोबरं, अर्धा इंच अद्रकचा तुकडा घालून छान ठेचून घ्या किंवा तुम्ही मिक्सरमध्ये देखील ग्राइंड करू शकता. असं थोडं जाडसर ठेचून घेतलं तरी चालेल. आता गॅसवर कढई किंवा पातेली ठेवून त्यात आपल्या आवडीनुसार तेल टाका. तेल तापलं की मोहरीची फोडणी द्या. अर्धा छोटा चमचा मेथी दाणे टाका. कढीपत्ता टाका. कढीपत्ता छान तडतडला की तयार केलेली लसूण खोबऱ्याची पेस्ट टाका. तेलात एक ते दीड मिनटं परतवून घ्या. आता यात एक चमचा धनेपूड घाला आणि परतवून घ्या. अर्धा छोटा चमचा हळद घाला. एक चमचा लाल तिखट घाला. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकतात. हळद आणि तिखट देखील परतवून घ्या आणि लगेच कट केलेलं दोडकं घाला. चवीपुरतं मीठ टाका. डाळींचा विचार करून मीठ टाकायचं आहे. परतवून घ्या आणि चार मिनिटे लो मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून वाफवून घ्या. साधारण चार मिनिटांनंतर मी झाकण काढलं आहे. मीठ घातलेलं असल्यामुळे चटणी अजिबात जळणार नाही. तसेच दोडकं देखील बऱ्यापैकी शिजेल. व्यवस्थित चाळून घ्या आणि शिजवलेलं मिश्र डाळींचं वरण टाकून घ्या. आमटी व्यवस्थित चाळून घ्या. तसेच पाणी टाकून आमटीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा.
वरून अर्धा छोटा चमचा गोडा मसाला टाका. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर अगदी पाव टीस्पून गरम मसाला तुम्ही टाकू शकतात. तसेच छोटासा गुळाचा खडा टाका. या दोघं घटकांमुळे आमटीची चव अतिशय भन्नाट लागेल. चाळून घ्या आणि अर्ध झाकण ठेवून लो मीडियम फ्लेमवर पाच ते सहा मिनिटे शिजू द्या. साधारण सहा मिनिटांनंतर झाकण काढा. आमटी चाळून घ्या. अगदी झटपट दोडक्याची आमटी तयार होते. मिश्र डाळींमुळे आमटीचा पौष्टिकपणा तर वाढतोच, पण डाळींची चव तसेच त्यात दोडक्याची चव देखील मिक्स होते आणि ही आमटी चवीला अतिशय भन्नाट लागते. वरून छान कोथिंबीर घाला, गॅस बंद करा आणि गरमागरम आमटी खाण्यासाठी सर्व करा. दोडक्याची ही आमटी तुम्ही भाकरी, भात किंवा चपातीसोबत छान काला मोडून खाऊ शकतात. लहान मुलं देखील ही आमटी आवडीने खातील याची मला खात्री आहे. recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.